Gangakhed police Thane अंतर्गत मोटरसायकलवर चोरीमध्ये वाढ झाली असून पोलिसांना न जुमानता दिवसाढवळ्या चोरटे शहरात फिरत असून मोटरसायकली चोरून पसार होत आहेत. वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. नुकतेच दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजता विठ्ठलभाई कोतवाल चौकातून मोटरसायकल चोरीला गेली आहे. चोरी करणाऱ्यांचा सीसीटीव्ही फुटेज मिळाला असून परिसरात शोध सुरू आहे. पोलीस ठाण्यात चोरीच्या घटनेची अद्यापही तक्रार दाखल नाही.
बालाजी साळवे. आमची गाडी, आम्ही गंगाखेडला आलतो. अं, अं, मुनीरभाईच्या हॉटेलच्या समोर गाडी सोडली होती. तिथून वरी आष्टीकर आप्पाच्या इथं किराया किरायासाठी किराया ठरविण्यासाठी गेलतो, तर तेवढ्या यात खालून गाडी चोरीला गेली. कोणाला जर निदर्शनास आली तर संपर्क साधा.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, gangakhed, Parbhani.
Loknayak news.